दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट.
नमस्कार, मी मानसी राहुल तामाने, पुणे येथून तामाने फ्लावर डेकोरेटर्सच्या वतीने यंदाही सालबादप्रमाणे चालू आलेली आमची परंपरा नवरात्रीत दुसऱ्या माळेला सजावट करण्यात येत आहे. आम्ही गेले सतरा वर्ष ही सजावट करत आहोत. ही सजावट आमचे आजोबा, आमचे चुलते वडील यांच्यापासून चालू आलेली आहे. तर ही स- सेवा म्हणून आम्ही स्वइच्छेने सगळं करतो.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करता पडलो प्रवाही.